उन्हाळ्यात मुलांना ग्राउंडवर खेळायला पाठवा, स्वतः जिमला जा किंवा कामानिमित्त बाहेर जा, पण जाताना हे कोल्ड्रिंक पिऊन जा, म्हणजे तुम्हाला बाहेर गेल्यावर अजिबात उन्हाचा त्रास होणार नाही. तर इथं मी तीन कप पाणी उकळत ठेवले. उकळत्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा हिंग घालायचा, त्यानंतर पांढरे तीळ एक चमचा घालून घ्यायचे, जिरे एक चमचा घालून घ्यायचे आणि पाणी चांगलं खळखळून उकळवून घ्यायचं. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता हे पाणी उकळत आलं की नाही की याच्यामध्ये आपण बारीक ठेचलेला कच्चा लसूण घालून घेणार आहोत. उन्हाच्या झळा जाणवायला लागले की नाही की आपण कोल्ड्रिंककडे वळतो, पण कोल्ड्रिंकपेक्षा घरच्या घरी हे पौष्टिक जर तुम्ही तयार केलं आणि रोज जरी का घेतलं ना तर उन्हाचा होणारा त्रास म्हणजे उन्हाळे लागणं, गुन्हा फुटणं हे काहीच होणार नाही. लहान मुलांना सुद्धा शरीराला घरच्या घरी थंडावा मिळेल. तर आता यामध्ये मी हे जे मिश्रण ओतलं ना ते काय आहे ते सांगते. तर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ हे मिश्रण एकत्र करून घेतलं आणि त्यानंतर हे अर्धा तास भिजवून ठेवलं. खरं तर हे ताकामध्ये भिजवलं, याऐवजी एक वाटीभर ज्वारी आणि तांदूळ एकत्र करून तुम्ही आदल्या दिवशी रात्रीसुद्धा भिजत घालू शकता आणि हे भिजवून दुसऱ्या दिवशी मिक्सरला वाटून घ्यायचं आणि पूर्ण एक दिवस आंबवत ठेवायचं. याला ज्वारीचं आंबील असं म्हणतात. पण हे इतकं छान चवीला पौष्टिक होतं आणि आरोग्यदायी सुद्धा असतं. उन्हाळ्यापासून जर का आपलं रक्षण करायचं असेल ना तर हा पदार्थ अतिशय चांगला आहे बरं का. बऱ्याच ठिकाणी देवाच्या नैवेद्यासाठी किंवा घराचा गारवा करायसाठी सुद्धा हे वापरतात. म्हणजेच काय तर शरीराला गारवा म्हणून हे नाचणीचं नाचणीचं किंवा ज्वारीचं आंबील केलं जातं. नाचणीच्या पिठाचं पण असंच करतात आणि ज्वारीच्या पिठाचं पण असंच करतात. तर तुम्ही तुमच्या मुलांना जर का रोज एक ग्लास हे दिलं की तुम्ही उन्हात बाहेर पडणार असाल, तुम्ही घेतलं तर अजिबात डिहायड्रेशन होत नाही. आणि हो, वारंवार का जर का तुम्हाला पित्त होत असेल ना तर त्याच्यावरती सुद्धा हे खूप उपयोगी आहे आणि यातूनच आपल्या शरीराला बी कॉम्प्लेक्स सुद्धा मिळतं. म्हणजे किती बहुगुणी आणि बहुउपयोगी असं हे ज्वारीचं आंबील. अगदी झटपट करायसाठी इथं मी काय केलं होतं तर ज्वारीचं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ एकत्र करून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवलं होतं आणि त्यामध्ये ताक घालून ते भिजवून ठेवलं. अर्धा एक तास जरी भिजलं ना तरी उन्हाळ्याच्या दिवसात भरपूर होतं. आणि त्यानंतर या पद्धतीनं मस्त असं हे आंबील तयार करून घ्यायचं. गरम असताना प्या किंवा अगदी गार करून प्या. आता आमच्याकडे ना गार आवडतं, त्यामुळं मी काय करते तर मुलं शाळेत गेल्यानंतर करून ठेवते आणि संध्याकाळी मुलं आली की नाही की गार झालेलं असतं त्यावेळी मस्त असे बर्फाचे खडे हवं तर त्यांना घालून द्यायचे आणि हे आंबील प्यायला द्यायचं. आवडली ना रेसिपी? चला रेसिपीला पटकन लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हो, पण आता हे आंबिल शिजवायचं किती, तर या पिठाला चांगली साय येतोपर्यंत पीठ आपल्याला शिजवून घ्यायचंय. आणि एकदा का शिजलं की नाही की गॅस बंद करून झाकून ठेवलं ना तरीही चालेल. रोजच्या रोज उन्हाळ्यात प्यायला कोल्ड्रिंकला मस्त असा हा ऑप्शन आहे. तर आता हे डोशाच्या पिठासारखं चांगलं मिळून यायला लागलंय. पाणी आधी घातल्यामुळं पिठाला अजिबात गुठळ्या होत नाहीत. उकळत्या पाण्यात सैलसर पीठ सोडलं की नाही की पीठ एकदम छान अगदी असं घट्ट व्हायला लागतं. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घट्ट ठेवू शकता, पण सैलसर ठेवायचं म्हणजे अगदी गुटुगुटू पिता येतं. आणि हे बघा, हे असं एकदा का साय आली, चांगलं उकळलं की नाही की सर्व करायला घ्यायचं. बरेचदा आपल्याकडे पाहुणे येणार असतील ना तर त्यावेळी सुद्धा चहा किंवा सरबताला सुद्धा ऑप्शन खूप छान आहे बरं का. तर असे भरपूर असे बर्फाचे खडे घालायचे आणि पाहुण्यांना सर्व करायचं, नक्की त्यांना आवडेल. पुढं जाऊन तुम्हाला एक छान दोन मस्त अशा एक टिप्स सांगणार आहे बरं का, त्या मात्र नक्की लक्षात ठेवा. म्हणजे काय होईल तर तुमचं आंबील जे आहे ना ते आणखीन थंडगार आणि लज्जतदार होईल. तर हा लसूण जो आहे ना तो कच्चा असतानाच ठेचूनच घ्यायचा, मिक्सरला अजिबात फिरवून घ्यायचा नाही. जिरे जे आहेत ना ते सुद्धा कच्चे वापरायचे, भाजून घ्यायचे नाहीत किंवा जिरेपूड वापरायची नाही. म्हणजे त्याचे औषधी गुण जे आहेत ना ते टिकून राहतात आणि त्याची चव पण खूप छान येते. हिंग घालून घ्यायचा आणि मीठ घालून घ्यायचं. हे साहित्य जे आहे ना ते एकदा हाताशी ठेवलं ना की मग हे असं ज्वारीचं पीठ ज्यामध्ये तांदळाचं पीठ मिसळलेलं असेल त्यामध्ये दुप्पट पाणी घालून आणि त्यानंतर एक वाटीभर ताक घालून आंबट ताक घालायचं हां, आणि हे सगळं झाकून ठेवायचं. फक्त अर्ध्या तासानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर का रेसिपी केलीत ना तर तुमचं आंबील जे आहे ना ते एकदम भारी होईल आणि पातेलीच्या पातेली संपून जाईल. मग मुलं किंवा घरातली कोल्ड्रिंकपेक्षा हेच प्यायला मागतील बरं का. आणि यातले सगळे पदार्थ आपण कच्चे वापरलेत त्यामुळं त्याचे औषधी गुण टिकून राहतात आणि त्याची चवसुद्धा खूप छान येते. हे आपलं अगदी इन्स्टंट आणि झटपट ज्वारीचं आंबील तयार होतं. यामध्ये आणखीन आपल्याला थोडासा उन्हाळ्याचा त्रास कमी करायसाठी काय करायचं तर हे तयार झालेलं आंबील एखाद्या मडक्यामध्ये काढून ठेवायचं, म्हणजे ते नॅचरली गार होतं आणि चवदार सुद्धा.